सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 19 मार्च 2025, powered by Rajwar common service centre. सर्व प्रकारचे फॉर्म भरण्याचे, दाखले मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. पीक कर्ज वितरणाचे उद्दिष्ट सर्व बँकांनी 100% पूर्ण करावे, जिल्हाधिकारी संतोष पाटील. सन 2024-25साठी जिल्ह्याला पीक कर्ज वितरणाचे उद्दिष्ट 3600 कोटी असून 15 मार्च अखेर 3064 कोटी 18 लाख रुपयांचे पीक कर्ज वितरित करून 85% उद्दिष्ट पूर्ती झालेली आहे. मार्चपर्यंत पीक कर्ज वितरणाची संपूर्ण रक्कम वितरित करून बँकांनी 100% उद्दिष्ट पूर्ण होईल यासाठी सर्वतोपरी दक्षता घ्यावी. शासकीय योजना, उपक्रम यांना प्राधान्याने कर्ज वितरण करावे. उद्योगांसाठीचे कर्ज प्रकरणे ही रोजगार निर्मितीसाठी आवश्यक आहेत याची जाणीव ठेवून सकारात्मक पद्धतीने मार्गी लावावीत, असे निर्देश जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात बँकर समितीची बैठक जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. सामाजिक न्याय विभागामार्फत विभागीय व जिल्हास्तरीय लोकशाही दिनाचे आयोजन. सामाजिक न्याय विभागामार्फत दिनांक 24 मार्च रोजी विभाग व जिल्हा स्तरावर ऑनलाईन लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात येणार आहे. सामाजिक न्याय विभागाच्या वतीने योजनांबाबत जनतेच्या तक्रारी, गाऱ्हाणी ऐकण्याकरता विभागीय स्तरावर ऑनलाईन लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबतची लिंक नंतर देण्यात येईल. तसेच सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सातारा या कार्यालयाशी संबंधित योजना व जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती सातारा कार्यालयाशी संबंधित प्रकरणाबाबत संयुक्तरित्या लोकशाही दिन 24 मार्च रोजी सकाळी 11:30 वाजता सामाजिक न्याय भवन सातारा येथे आयोजित करण्यात आला आहे. सातारा जिल्ह्यात आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांची हजेरी डिजिटल पद्धतीने, राज्यातील हा प्रयोग करणारा पहिला जिल्हा. आरोग्य अधिकारी कर्मचारी वेळेत हजर होत नाहीत, अनेकदा दांडी मारतात, यामुळे आरोग्य सेवा विस्कळीत झाल्याचे अनेकदा अनुभवास मिळत होते. आता मात्र सातारा जिल्हा परिषदेच्या आरोग्य खात्याचा कारभार वेल अँड गुड होत चालला आहे. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागातील 1512 नियमित कर्मचारी, राष्ट्रीय आरोग्य अभियानातील 1120 कर्मचाऱ्यांची ॲपद्वारे डिजिटल हजेरी सुरू झाली आहे. 100% डिजिटल हजेरी करणारा सातारा जिल्हा राज्यातील पहिला जिल्हा ठरला आहे. राधिका रोड येथून दुचाकीची चोरी. राधिका रोड येथील गंमत जम्मत वाईन शॉप समोरील दुचाकी अज्ञाताने चोरून नेली आहे. दिनांक 12 मार्च रोजी रात्री 9:30च्या दरम्यान ही घटना घडली. श्रीकांत बजरंग भोयटे, वय 30, राहणार पिंपरी, तालुका फलटण यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. काही कामानिमित्त भोयटे यांनी राधिका रोडवर दुचाकी उभी केली होती. हिरो होंडा कंपनीची ही दुचाकी अज्ञात चोरट्याने चोरून नेली. राजवाडा भागातील चांदणी चौक परिसरात शिक्षिकेचे मंगळसूत्र लांबवले. राजवाडा परिसरातील चांदणी चौकामध्ये नागठाणे येथील शिक्षिकेचे मंगळसूत्र अज्ञाताने लांबवल्याची घटना सोमवारी दुपारी 1:45च्या सुमारास घडली. आशादेवी अजित साळुंके यांनी या प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. साळुंके चांदणी चौकातून समर्थ सदनच्या दिशेने जात असताना अज्ञात चोरट्याने पाठीमागून येऊन त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र त्यांना ढकलून हिसकावून नेले. दुपारच्या वेळी चौकात सामसूम असल्याने साळुंके यांना मदत मिळू शकली नाही. 65 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र अज्ञातांनी चोरून नेले. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत. प्रवासी बसण्याच्या जागेत दुचाकीचे पार्किंग, सातारा बसस्थानकातील प्रकार, कारवाईची मागणी. सातारा बसस्थानकातील मुंबईला जाणाऱ्या प्रवाशांची गाडी येण्यापूर्वी बसण्यासाठी उभारण्यात आलेल्या शेडमध्ये एसटीचे कर्मचारी दुचाकी पार्किंग करत असल्याने प्रवाशांनी कोठे बसायचे असा सवाल नागरिक करत आहे.
प्रवाशांच्या खुर्च्यांना लागूनच दुचाकी पार्क करण्यात येत असल्याने अशा दुचाकी लावणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी प्रवाशांमधून होत आहे. तारळे येथे वृद्धेचे सोन्याचे दागिने लांबवले. तारळे तालुका पाटण येथे एका वृद्धेचे 57,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने तिघांनी संगनमताने लांबवल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी वासंती बजरंग मोहिते वय 68 यांनी उंब्रज पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. दिनांक 15 मार्च रोजी दुपारी 1:45च्या दरम्यान दोन अनोळखी महिला व एक इसम यांनी मोहिते यांच्याशी ओळख वाढवली आणि सोने दुप्पट करून देतो असे आमिष दाखवले. त्यांनी त्यांना विश्वासात घेऊन कानातील सोन, दोन्याचे कर्णफुले, दोन सोन्याचे वेल, दोन दोन्याची बुगडी असा 57,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. पाटण तालुक्यातील नवारस्ता बाजारपेठ नागरिक व व्यापाऱ्यांकडून बंद. मारामारीच्या व दहशतीच्या घटनांचा बाजारपेठ ठेवून केला निषेध. नवारस्ता बाजारपेठ अलीकडच्या काळात छोट्या मोठ्या वादावादीच्या घटना तसेच मारामारीच्या घटनांमुळे बदनाम होऊ लागले आहे. त्याचा त्रास येथील स्थानिकांसह व्यापारी वर्गाला बसू लागला आहे. गेले एक वर्ष हीच परिस्थिती असताना याबाबत कायमचा तोडगा निघत नसल्याने नवारस्ता बाजारपेठेतील व्यापारी स्थानिकांनी सोमवार दिनांक 17 मार्च रोजी संपूर्ण बाजारपेठ बंद ठेवून याचा निषेध नोंदवला. यावेळी याबाबत मल्हारपेठ पोलीस ठाण्यात निवेदन देऊन यावर कायमचा तोडगा काढण्याची मागणीही करण्यात आली आहे. पळशी तालुका खंडाळा येथे भंगाराच्या गोडाऊनला आग. पळशी तालुका खंडाळा येथे भंगाराच्या गोडाऊनला लागलेल्या भीषण आगीमध्ये लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. अग्निशामक बंबाच्या व खाजगी टँकरच्या सहाय्याने 4 तासांच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले. आग लागली की अज्ञातांनी लावली अशा चर्चेला घटनास्थळी उधाण आले होते. वाई पालिकेच्या कचरा डेपोला आग. वाई पालिकेच्या सुलतानपूर येथील कचरा डेपोला मध्यरात्री मोठी आग लागली. यामुळे कचरा डेपो लगत असलेल्या औद्योगिक वसाहत सुलतानपूर परिसरात सर्वत्र धूर पसरला होता. आगीचे मोठे लोण दूरदूरवरून दिसत होते. ही आग आटोक्यात आणण्यासाठी पालिकेचे सर्व बंब घटनास्थळी दाखल झाले होते. दुपारपर्यंत ही आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू होते. या आगीत मोठ्या प्रमाणात कचरा जळून खाक झाला. ही आग नेमकं कशामुळे लागली हे समजू शकले नाही.
दंगल आपोआप घडत नाही का, दंगल घडवून आणली जाते कोणाच्या तरी फायद्यासाठी.
महाराष्ट्रात घडणाऱ्या हिंसक घटनांच्या पार्श्वभूमीवर संदेश.
दंगल आपोआप घडत नाही का, दंगल घडवून आणली जाते कोणाच्या तरी फायद्यासाठी, ती घडवून आणली जाते. मला सांगा, आपण सगळे मध्यमवर्गीय, आपण घरात बसलोय गप्पा मारत, आई वडिलांशी मुलांशी गप्पा मारत बसलोय, कुणीतरी येऊन सांगितलं चला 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 दंगल करायची, चला हिंदूंना मारायला, चला मुसलमानांना मारायला, आपण जाऊ का? अशी दंगल आपोआप घडत नाही, ती ठरवलेली असते. काही मुलांची माथी भडकवली जातात, त्यात काही भाडोत्री गुंड मिक्स करतात आणि ती दंगल घडवून आणली जाते. त्याच्या मागे खूप मोठा, खूप दिवसांचा प्लॅन असतो, अचानक नाही घडत ते. आणि म्हणून आपण जातीत लक्ष ठेवलं पाहिजे, विशेषतः ज्यांच्या घरात तरुण मुलं आहेत त्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे की तरुण मुलांना कोणी भडकवत तर नाही ना. आपला खरा इतिहास त्यांना आपण सांगितलं पाहिजे, आपल्या महामानवांचे खरे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवले पाहिजे. आम्ही लहान असताना ना पूर्वी आम्ही बाहेर जाऊ नये, हरवू नये, भरकटू नये म्हणून आई वडील सांगायचे किंवा मोठी माणसं सांगायची की बाहेर जाऊ नको, धरी बाबा आलाय. धरी बाबा म्हणजे मुलांना पळवून नेणारा बागुल बुवा. असे अनेक धरी बाबा आज गावोगावी फिरतायत, तरुण मुलांना खोटा इतिहास सांगून भडकवतायत. त्याच्यावर लक्ष ठेवा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.